अवधूतजी येवले ही पंच कमिटी या गावचा गाडा हाकतायत, यात्रेची जबाबदारी पार पाडतायत. कैलासवासी सखाराम घाडगे यांचे स्मरणार्थ या शेवटच्या कुस्तीत जो विजय होईल त्याला बळीराम बापू घाडगे यांचे 2000 रुपये आणि पंच म्हणून एक कुशल लढवय्या पैलवान या गावचा महावीराबा तळेकर पंच म्हणून काम पाहताय शेवटच्या कुस्तीसाठी. आणि या गावची बापू बळीराम बापू या गावची परंपरा आहे, कुस्ती निकाली झाली पाहिजे शेवटची. गेल्या वर्षीची कुस्ती झाली ना, त्याच्या पलीकडच्या वर्षीची कुस्ती झाली ना, मग याही वर्षीची कुस्ती निकालीच होणार आहे, यात शंका घ्यायची काही गरज नाही. सुजय बबलू कुस्ती करा.
हो, समीर घुटना ठेवतात आणि कालीचरण पट धरून खालून निघण्याचा प्रयत्न. कुस्ती मात्र अतिशय दिमागदार आहे. आल्यापासून कुस्तीला समीर जोपर्यंत कुस्ती संपत नाही, अंगात जान आहे तोपर्यंत समीर थांबत नाही. कालीचरणची कुस्ती धमाखसाची कुस्ती, कित्येक तासन तास कुस्ती करण्याचं कालीचरणकडं ते कौशल्य आहे.
तिकडे संजय आणि बबलू, अख्ख्या प्रेक्षकाचं लक्ष तुमच्यावर आहे. 2 नंबरला कुस्ती घेतली आहे, याचा अर्थ येणाऱ्या कालखंडामध्ये या चैत्राच्या महिन्यामध्ये आणि गुढीपाडव्याच्या निमित्तानं मराठी वर्षाची सुरुवात होते. त्यानंतर 2 ते 3 महिने सीझन आहे, तुमच्या खुराकाचा खर्च भागवणार. त्यामध्ये तुम्हाला अनेक ठिकाणी 1 नंबरला सुद्धा बोलावलं जाईल.
आणि समीर आक्रमक पुन्हा एकदा.
शबाश शबाश. आणि हो, टाळ्या करा टाळ्या. शबास. मैदान बघावं, केमला जावावं, असे पाहुणे, अशा कुस्त्या आणि असं रंगलेलं मैदान. आणि
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कालीचरण सोलंकर विजयी झालेला आहे. आणि हीच कुस्ती माझ्या देखत गंगापूरला झाली होती, संभाजीनगर जिल्ह्यात, 13 जानेवारी 2025 ला.
शबाश.
मैदान संपला असं जाहीर करण्यात येत आहे. धन्यवाद.